थांबा, हा व्हिडिओ स्किप करू नका. फक्त चार महिन्यात सोनं पन्नास हजार रुपयांनी महाग झालंय. चांदीने तर सगळे रेकॉर्ड मोडलेत. आज जो दर तुम्हाला महाग वाटतोय, तोच दर उद्या स्वप्नासारखा स्वस्त वाटू शकतो. मग प्रश्न एकच, आज घ्यायचं की पुन्हा पश्चाताप करायचा?
मित्रांनो, सध्याच्या काळात सोनं आणि चांदीचे भाव पाहिले तर अक्षरशः सर्वसामान्य माणसाच्या पायाखालची जमीन सरकावी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दिवसेंदिवस बदलणारे हे भाव आता केवळ गुंतवणुकीपुरते मर्यादित राहिले नसून सामान्य कुटुंबाच्या दैनंदिन निर्णयांवरही त्याचा थेट परिणाम होताना दिसतो. लग्नकार्य असो, सण समारंभ असोत किंवा दीर्घकालीन गुंतवणूक असो, प्रत्येक ठिकाणी सोन्या चांदीच्या वाढत्या किमतींमुळे मोठा प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. आज आपण पाहतोय की सोनं आणि चांदी दोन्ही धातूंनी आपले जुने सर्व उच्चांक मोडीत काढले आहेत. विशेषतः चांदीने तर सर्व मर्यादा ओलांडत एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. महाराष्ट्रामध्ये आज चांदीचा दर तब्बल तीन लाख सत्तर हजार रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचलेला आहे. याचा सरळ अर्थ असा होतो की चांदीचा दर सुमारे तीनशे सत्तर रुपये प्रति ग्राम आणि जवळपास तीन हजार सातशे रुपये प्रति तोळा इतका झालेला आहे. काही ठिकाणी कर, घडणावळ आणि इतर खर्च धरले तर चांदीचा दर चार हजार रुपये प्रति तोळ्याच्या पुढे जाताना दिसतो. याचा थेट परिणाम असा होतो की जे दागिने पूर्वी सहज खरेदी करता येत होते, तेच दागिने आता अनेकांसाठी दूरचं स्वप्न बनत चालले आहेत. आज परिस्थिती अशी आहे की चांदीचे दर आपल्या मूळ किमतीच्या जवळपास चार पट वाढलेले दिसतात. म्हणजेच चांदीत सुमारे चारशे टक्क्यांपर्यंत वाढ झाल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. जर हीच परिस्थिती अशीच राहिली तर येणाऱ्या काळात चांदीचा दर प्रति ग्राम एक हजार रुपयांच्या पुढे जाण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. चांदीच्या वापरात सातत्याने वाढ होत असल्यामुळे तिची मागणी कमी होण्याची शक्यता फारच कमी आहे. औद्योगिक वापर, दागिने, गुंतवणूक आणि सण समारंभ यामुळे चांदीची गरज दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे चांदी स्वस्त होईल ही अपेक्षा ठेवणं सध्या तरी वास्तववादी वाटत नाही. आता चांदी खरेदी करताना रोजचा भाव पाहून योग्य वेळ साधून निर्णय घ्यावा लागणार आहे. आता वळूया सोन्याकडे. सोन्याच्या किमतींमध्येही आज प्रचंड उलथापालथ पाहायला मिळते. महाराष्ट्रामध्ये आज अठरा कॅरेट सोन्याचा दर पाहिला तर एका ग्रामचा भाव बारा हजार एकशे सेहेचाळीस रुपये इतका आहे. आठ ग्राम सोन्याचा दर जवळपास सत्त्याण्णव हजार एकशे अडुसष्ट रुपये आणि दहा ग्राम म्हणजेच एक तोळा सोन्याचा दर सुमारे एक लाख एकवीस हजार चारशे साठ रुपयांच्या आसपास पोहोचलेला आहे. काही महिन्यांपूर्वी सत्तर ते पंच्याहत्तर हजारांच्या आसपास असलेला सोन्याचा दर इतक्या कमी कालावधीत एवढा वाढणं ही बाब खरोखरच धक्कादायक आहे. फक्त चार महिन्यांत सोन्याच्या दरात सुमारे पन्नास हजार रुपयांची वाढ झालेली दिसते. यावरूनच आपण अंदाज बांधू शकतो की जर हीच गती पुढेही कायम राहिली तर येणाऱ्या एका वर्षात सोन्याचे दर नेमके कुठपर्यंत जाऊ शकतात. अनेक वेळा असे बोलले जाते की सोन्याचे भाव खाली येतील, फुगा फुटेल, भाव कोसळतील. मात्र आत्तापर्यंतचा इतिहास पाहिला तर सोनं कधीही मोठ्या प्रमाणात स्वस्त झाल्याचं उदाहरण फारसं आढळत नाही. सोन्याचे दर जास्तीत जास्त दोन तीन टक्क्यांनीच खाली येतात, पण वाढ होताना मात्र चार पाच टक्क्यांनी सहज वाढ होते. त्यामुळे सोनं खूप स्वस्त होईल अशी अपेक्षा करणं अनेकदा फसवं ठरतं.
आज जी किंमत आहे ती उद्या आणखी वाढलेली दिसण्याचीच शक्यता जास्त आहे. बावीस कॅरेट सोन्याबाबत बोलायचं झालं तर त्याचे दरही आता लाखाच्या पुढे गेलेले आहेत. एका ग्रामचा दर जवळपास चौदा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये, आठ ग्रामचा दर मोठ्या रकमेपर्यंत पोहोचलेला आहे आणि एक तोळा म्हणजेच दहा ग्राम सोन्याचा दर जवळपास एक लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे पन्नास रुपयांच्या आसपास फिरताना दिसतो. काही महिन्यांपूर्वी नव्वद हजारांच्या आसपास असलेला हा दर थेट दीड लाखाच्या जवळ जाणं ही सामान्य बाब नक्कीच नाही. या सगळ्या आकड्यांवरून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे सोनं आणि चांदी या दोन्ही धातूंमध्ये भविष्यातही गुंतवणुकीचं महत्त्व कायम राहणार आहे. दररोज बदलणाऱ्या जागतिक घडामोडी, आर्थिक धोरणं, डॉलरची स्थिती आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील हालचाली यांचा थेट परिणाम या किमतींवर होत आहे. त्यामुळे पुढील काळात हे दर आणखी कोणत्या दिशेने जाणार याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे.
मित्रांनो, आत्तापर्यंत आपण चांदी आणि अठरा आणि बावीस कॅरेट सोन्याचे भाव पाहिले. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सोनं आत्ता खरेदी करावं का थांबावं? कारण बहुतेक लोकांच्या मनात एकच विचार असतो की सोनं थोडं स्वस्त होईल, भाव खाली येतील आणि मग आपण खरेदी करू. पण हा विचार वास्तवात कितपत योग्य आहे हे समजून घेणं फार गरजेचं आहे. सध्या जागतिक स्तरावर अनेक घडामोडी सुरू आहेत. अमेरिकेचं टॅरिफ धोरण, वेगवेगळ्या देशांवर लादले जाणारे कर, युद्धजन्य परिस्थिती, आर्थिक अस्थिरता आणि चलनवाढ यामुळे सुरक्षित गुंतवणुकीकडे लोकांचा कल वाढत आहे. आणि सुरक्षित गुंतवणूक म्हटलं की सर्वात पहिलं नाव घेतलं जातं ते म्हणजे सोनं. त्यामुळेच सोन्याची मागणी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. याशिवाय डॉलरची स्थिती पाहिली तर डॉलर मजबूत होताना दिसतो आहे आणि भारतीय रुपयाचं मूल्य तुलनेने कमजोर झालेलं आहे. आज डॉलरचा दर नव्वद रुपयांच्या पुढे गेलेला दिसतो. याचा थेट परिणाम सोन्याच्या आयातीवर होतो आणि परिणामी भारतात सोन्याचे दर वाढतात. म्हणजेच देशांतर्गत कारणांसोबतच आंतरराष्ट्रीय कारणांमुळेही सोनं महाग होत आहे. आता चोवीस कॅरेट सोन्याबद्दल बोलूया. चोवीस कॅरेट म्हणजे सर्वात शुद्ध सोनं. आज महाराष्ट्रामध्ये चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा दर ऐकून अनेकांना धक्का बसेल. एका ग्रामचा दर सुमारे एक लाख एकसष्ट हजार नऊशे पंच्याण्णव रुपयांच्या आसपास आहे. आठ ग्राम सोन्याचा दर सुमारे एक लाख एकोणतीस हजार पाचशे साठ रुपये आणि दहा ग्राम म्हणजेच एक तोळा चोवीस कॅरेट सोन्याचा दर जवळपास एक लाख एकसष्ट हजार नऊशे पन्नास रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. काही महिन्यांपूर्वी जिथे चोवीस कॅरेट सोन्याचा दर पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव हजारांच्या आसपास होता, तिथून थेट दीड लाखांच्या पुढे जाणं म्हणजे जवळपास साठ ते पासष्ट हजार रुपयांची वाढ. ही वाढ फक्त चार ते पाच महिन्यांच्या कालावधीत झालेली आहे. यावरूनच आपण अंदाज बांधू शकतो की जर असाच वेग कायम राहिला तर येणाऱ्या काळात सोन्याचे दर आणखी किती वाढू शकतात. आता प्रश्न असा येतो की सोनं कधी स्वस्त होणार का? तर याचं स्पष्ट उत्तर म्हणजे मोठ्या प्रमाणात सोनं स्वस्त होण्याची शक्यता फारच कमी आहे.
इतिहास पाहिला तर सोन्याचे दर कधीही मोठ्या प्रमाणात घसरलेले नाहीत. दोन तीन टक्क्यांची घसरण झाली तरी ती तात्पुरती असते, पण वाढ मात्र सातत्याने होत राहते. म्हणूनच थोडं थांबूया, भाव खाली येतील हा विचार अनेक वेळा चुकीचा ठरतो. कारण आज जे भाव आहेत ते उद्या आणखी वाढलेले असू शकतात. दोन चार हजार रुपयांचा फरक पडेल, पण मोठ्या प्रमाणात स्वस्त मिळेल अशी अपेक्षा ठेवणं व्यवहार्य नाही. जर तुम्हाला दागिने घ्यायचे असतील, लग्नकार्य, सण किंवा एखाद्या खास कारणासाठी सोनं घ्यायचं असेल तर योग्य दिवशी खरेदी करणं हाच सर्वात चांगला पर्याय ठरतो. कारण सोनं पडताना हळूहळू पडतं, पण वाढताना मात्र झपाट्याने वाढतं. त्यामुळे खूप विचार करत बसण्यापेक्षा गरज असेल तेव्हा खरेदी करणं अधिक शहाणपणाचं ठरतं. गुंतवणुकीच्या दृष्टीने पाहिलं तर येणारा काळ सोन्याचाच आहे असं स्पष्टपणे म्हणता येईल. बँकांवरील विश्वास, शेअर मार्केटमधील चढउतार, जागतिक तणाव या सगळ्या गोष्टी पाहता लोक पुन्हा सोन्याकडे वळताना दिसत आहेत. त्यामुळे आज घेतलेलं सोनं उद्या केवळ दागिना न राहता तुमच्यासाठी एक मोठा आर्थिक आधार ठरू शकतं. एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवा, सोनं ही फक्त धातू नाही, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेली सुरक्षितता आहे. आज जे सोनं तुमच्याकडे आहे ते भविष्यात तुमच्यासाठी अत्यंत मौल्यवान ठरू शकतं. त्यामुळे सोन्याकडे फक्त खर्च म्हणून न पाहता भविष्यासाठीची शाश्वत गुंतवणूक म्हणून पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, आज आपण सोनं आणि चांदीच्या वाढत्या भावांकडे केवळ आकड्यांच्या नजरेने पाहतोय, पण यामागे लपलेला अर्थ समजून घेणं फार गरजेचं आहे. कारण सोनं हे फक्त एक दागिना नाही, तर ते सुरक्षिततेचं, स्थैर्याचं आणि भविष्यासाठीच्या तयारीचं प्रतीक आहे. आज जे दर आपल्याला खूप जास्त वाटत आहेत, तेच दर काही वर्षांनंतर तेव्हा स्वस्त होतं असं म्हणण्याची वेळ नक्कीच येऊ शकते. इतिहास साक्षी आहे की सोन्याने कधीही दीर्घकाळासाठी निराशा दिलेली नाही. परिस्थिती कितीही कठीण असो, महागाई कितीही वाढो, चलनाचं मूल्य कितीही घसरलं तरी सोनं मात्र आपली किंमत टिकवून ठेवत आलं आहे. म्हणूनच आज सोनं घेताना भीतीपेक्षा समजूतदार निर्णय जास्त महत्त्वाचा ठरतो. आज जर तुम्ही केवळ भाव कमी होतील या अपेक्षेत थांबत राहिलात आणि उद्या दर अजून वाढले तर त्या थांबण्याचा पश्चात्ताप होण्याची शक्यता जास्त आहे. कारण सोनं पडताना थोडंसं पडतं, पण वाढताना मात्र झपाट्याने वाढतं. त्यामुळे गरज असेल, नियोजन असेल तर योग्य दिवशी घेतलेलं सोनं कधीच वाया जात नाही. आज घेतलेलं सोनं उद्या तुमच्यासाठी आधार ठरू शकतं. कुटुंबासाठी सुरक्षितता, मुलांच्या भविष्यासाठी मदत, अडचणीच्या काळात आर्थिक बळ या सगळ्याच गोष्टी सोन्याशी जोडलेल्या आहेत. म्हणूनच सोन्याकडे केवळ खर्च म्हणून न पाहता दीर्घकालीन गुंतवणूक म्हणून पाहणं खूप महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला अशीच उपयुक्त माहिती, सरकारी योजना, आर्थिक अपडेट्स, सोनं चांदीचे ताजे भाव आणि सामान्य माणसाला उपयोगी पडणारी खरी माहिती रोज मिळवायची असेल तर पी एम सेवा मराठीला आत्ताच फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र नातेवाईकांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि अशाच विश्वासार्ह अपडेट्ससाठी पी एम सेवा मराठीला नक्की जोडा.